बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित कथा कहाणी गट्टसोड्यांची. गण्या दाम्या गट्टसोडी. या माणसाला गाव नाही पण नाव आहे, घर नाही पण घराणे आहे. त्याच्या पूर्वजांविषयीच्या काही कथा आमच्या भागात प्रचलित आहेत. सांगणारे सांगतात, ऐकणारे ऐकतात. गण्याच्या घराण्यात पूर्वी कुणी भीम्या झाला. पिनल कोडातला एकही गुन्हा त्याने करता सोडला नाही. चोरी दरोड्यात तर पहिला नंबर. त्याच्यापेक्षा वाढ माणूस त्याच्या काळी मुळीच नव्हता. तो भर दिवसा दरोडे घालायचा, सांगून सवरून खून करायचा. पोलिसांनी पाठलागच केला तर पळता पळता मारायचा. पायांच्या बोटांनी धोंडे उचलायचा, मागच्या लोकांवर भडीमार करायचा. त्यानं रयतेचा उच्छाद मांडला. माळटुकीच्या राजानं काय केलं? दौंडी पिटवून जाहीर केलं, भीम्यानं येऊन राजाला भेटावं, सरकार त्याचा सन्मान करील. ही दवंडी भीम्यापर्यंत गेली. एकटा भीम्या एका रात्री सरकारच्या शेजघरात जाऊन उभा राहिला. सरकार दचकून जागं झालं. घाबरल्या राणीसाहेबांनी थरथरत उठून दिव्याची वात थोर केली. भीम्या ताडमाड उभा राहिला पाहून राजा राणी पत्त्यांतील पानं पडल्या गत एकमेकांच्या अंगावर पडली. भीम्या विजेच्या गडगडाटासारखा हसला. भीम्या म्हणाला, सरकार सरकार घाबरू नका, मी आलोय रिकाम्या हाताने, कुणाच्या केसाला शिवणार नाही. आपण बलावलं, हजर झालोय. मग राजालाही धीर आला. तो थोडासा उठून बसला. राणी मात्र निसटली. तिने राजवाडा जागा केला. शिपाई प्यादे जमा झाले. बाहेरच्या बाजूला उभे राहिले. भीम्या आणि राजा बोलाचाली सुरू झाली. भीम्या रे भीम्या. राजा म्हणाला, जी जी जी. भीम्या बोलला, तू तर डाळ नासली आहेस, माझी प्रजा नाडली आहेस. नाही सरकार, मी पोटाचा उद्योग करतो. राजाला फार हसू आलं. तो म्हणाला, भीम्या तू सगळ्यांच्या घरी चोऱ्या करतोस, एकदा चोरी माझी कर, म्हणजे काय होईल? तुझं कसब मी डोळ्यांनी पाहीन.
चाळशी लावून बघा सरकार. करशील चोरी? करन करन, पायाच्या पुण्याईनं येस घेईन. ठरलं ठरलं ठरलं. केव्हा करशील? सांगाल तवा. राजानं थोडका विचार केला. मग तो भीम्याला म्हणाला, हे बघ, आज श्रावणातील प्रतिपदा आहे. एक महिन्यांची मुदत तुला. भादव्यातली प्रतिपदा यायच्या आत तुला चोरी केली पाहिजे. केली आणि नाही केलीस तर फासावर चढवण्याचं काय कारण नाही. माझा मीच मरून जाईन. पाया शपथ सांगतो सरकार, आपल्या दोन डोळ्यामुजीर मी जर चोरी केली नाही तर रस्त्यावर जुगतील ती कुत्री मी काय बघणार नाही. म्हणजे म्हणजे असं भादव्याच्या महिन्यात मी काय जिता राहणार नाही. बरोबर. पण सरकार. बोल भीम्या. ठरल्याप्रमाणे मी जर चोरी केली तर तुला काय द्यायचं? आमचं आम्ही पाहू ते, आमच्यावरती विश्वास ठेव. जी जी हुकूम. भीम्या जायला निघाला. राजाची राणी शब्द सोडलेल्या धड्यासारखे काहीतरी बोलली. भीम्याला काही बोध होईना. राजानं त्याला समजावून सांगितलं, राणीसाहेब म्हणतायत आला आहेस थोडा रहा, राजाच्या ताटाला जेवण कर, उद्या तिसऱ्या प्रहर निघून जा. तसं करता येत नाही, भीम्या बोलला. का? राजाने विचारलं. एक डाव कुणाचं मीठ पोटात गेलं तर त्याच्या संग बेईमानी करूच नये. तू बेईमानी करणार आणि तीही राजाशी? आपणच तर हुकूम केला आहे आपली चोरी करण्याचा. मी तर हाय दरोडेखोर, बाळपणापासून डाक घालतोय. या तटबंदीच्या आत आलो नव्हतो मी. आलो होतो का? आपण सांगा. नाही. मग खातोय ते मी राजाचं खातोय. खाल्ल्या जागी वंगाळ काम माणसानं तरी करू नये. शाबास. मग आता रजा मला. परत केव्हा इकडे येशील? श्रावण महिन्यात कवावी. राजाला एक मुजरा ठोकून भीम्या चढला भिंतीवर. त्यानं खुंटी पकडली. तो खुंटीच्या वर चढला. वरच्या तुळीला लोंबकाळला. वर एक सहाणे होते. त्यातून पार पसार झाला.
एवढं अगडबंब त्याचं अंग त्यानं सहाण्यातून बाहेर काढलं. राजा पुन्हा खाली कोसळला. राणी त्याच्या अंगावर कोसळली. हुकमाची राणी असल्यासारखी बराच वेळ पडून राहिली. राजाने हालचाल केली नाही. श्रावण महिना सुरू झाला. पावसाच्या सरींना आरंभ झाला. राजानं रयतेची सभा बोलावली. कामदार मानकरी चट्ट बोलावले. सर्वांना गरजून सांगितलं, भीम्या गट्ट सोड्याला खोडा घातला आहे. ही माणसं शब्दाची पक्की. श्रावण संपेतोपर्यंत तो माझी चोरी करू शकला नाही तर त्याचा तोच मोरचूद होईल. कुप्पा काट्यात मरून पडेल. राजावरचं संकट पुरतं टळेल. त्याच्या हातून ती चोरी पार पडू नये याच्यासाठी झटलं पाहिजे. सारा महिना जागवला पाहिजे. डोळ्यांत तेल घालून त्याची शपथ मोडलीच पाहिजे. राजा बोलला. दळ हल्लं. सरकारी शिपाई सशस्त्र झाले. अहोरात्र हिंडू लागले. वाड्याच्या तर दालना दालनात शंभर शंभरांचा पहारा बसला. नगरीतल्या जाणत्यांनी कुऱ्हाडी शेवटल्या. कुऱ्हाडी खांद्यावर टाकून ते रस्त्यावर फिरू लागले. मुंगी गावात शिरली तरी वेशी वेशीतून आरोळी व्हावी असा पक्का बंदोबस्त झाला. गाव भीम्याची वाट पाहे. राजा भीम्याची वाट पाहे. बीज गेली, तीज गेली, नागपंचमी नाचत आली. तरण्या पोरी फेर नाचल्या. पोरींसारख्या सरी नाचल्या. दिवसां पाठीमागे दिवस जात राहिले. भीम्या काही आला नाही. 3 सोमवार आले गेले. तीनदा वाड्यात कीर्तन झाले. टाळ मृदुंग घुमत राहिले. भीम्याची वाट बघत राहिले. कुणी देखील आलं नाही. कृष्ण जन्माची अष्टमी आली. टोलेजंग उत्सव झाला. रात्रीभर 12 वाजता गावाने सुंठवडा खाल्ला. गोपाळकृष्णाचा जय जयकार केला. भीम्या गट्टसोडी आला नाही. सारा गाव जागा होता. कोपऱ्या कोपऱ्यात माणसे होती. वाड्याच्या आसपास फिरेल कोण? हत्यारांचीही किंमत नव्हती. औसेचा दिवस उजाडला. राजा मनात आनंदला. त्याला वाटलं जिंकली आपण. आता भीम्या येत नाही. परभारा तो नरकात जाणार. औसेच्या सावळ्या संध्याकाळी राजा गच्चीवर उभा होता. गावची शोभा पाहत होता. सारा गाव सावध होता. हत्यारबंद हिंडत होता. घोडेस्वार हिंडत होते. भाला बरची नाचवीत होते. राजाची दृष्टी नदीकडे वळली. धुवाधार पाऊस पिऊन नदी दुथडी वाहत होती. राजाला वाटलं आजची संध्या नदीकाठी करावी. त्यानं कारभाऱ्याला बोलावलं. मनीचा इरादा सांगितला. राजा सोवळे नेसला. कारकुनाने उपकरणी बरोबर घेतली. 50-50 सशस्त्र शिपाई बरोबर घेऊन राजा नदीच्या काठी गेला.
ओल्या ओल्या वाळवंटात वाहत्या गरजत्या ओघापाशी राजाचा पाट मांडला गेला. डाव्या बाजूस चांदीचा गडवा, पळी, फुलपात्रे ठेवले गेले. समोर रुपयाचे ताम्हण आले. सूर्य धारेवर पोचला होता. राजाच्या भोवती शिपाई प्यादे उभे होते. अर्धवर्तुळ साधले होते. कोणीकडूनही कोणी देखील तिथे येण्याचा संभव नव्हता. कुणी येते आहे का पाहण्यासाठी सारे शिपाई सज्ज होते. पाठ फिरवून उभे होते. नदी धो धो वाहत होती. लाल मातकट पाण्यावरती लाखो लाटा उसळत होत्या. पांढरा फेस तरंगत होता. राजाने झकास संध्या केली. सूर्याला अर्घ्य द्यावी म्हणून नंतर राजा उभा राहिला. तेवढ्यात गंमत झाली काय, नदीच्या पाण्यातून एक मुंडकं वर निघालं. एक हात पुढे आला. राजाचे ताम्हण पळवले गेले. गडवा गेला, भांडे गेले, चांदीचे सामान पसार झाले. राजा खाली बघे तोपर्यंत तो हात व मुंडके नदीत बुडले. पाण्यात पार दिसेनासे झाले. अरे ताम्हण, अरे गडवा! राजा खूप ओरडला. सारे शिपाई धावले. काय झाले कळीच ना. दुरून हसणे ऐकू आले. साऱ्या नजरा तिकडे वळल्या. नुसता लंगोट नेसलेला काळा कभिन्न गट्टसोडी वाळवंटातून वर आला. हातातली चांदीची भांडी नाचवीत नाचवीत मोठ्यांदा ओरडला, सरकार, भीम्यानं चोरी केली, राजाच्या पुढ्यातनं भांडी पळवली. सगळ्या शिपायांनी माना खाली घातल्या. भीम्या राजाच्या पाया पडला. सोहळ्यात असलेल्या सरकारने भीम्याच्या पाठीवर हात ठेवला. तो म्हणाला, शाबास भीम्या, तू तू जातीचा चोर आहेस. बोल, तुला मी काय देऊ? सरकार, मला काही नग, खातोय ते आपलंच आहे. राजा थोडा वेळ गप्प झाला. नंतर बोलला, भीम्या, माझं एक ऐक. चोऱ्या दरवडे सोडून दे, गरिबांना नाडू नकोस. मी गरिबांना लुबाडीत नाही, तालेवरासनी लुटतो नाडतो. आता तेही करू नकोस. तर मग सरकार काय करू? मी फरमान काढतो, या राज्यातल्या श्रीमंतांनी तुला बांधला पैसा द्यावा. सरकारातनं सव्वाशे मिळतील. तू राज्याचा मानकरी. राजाने पुढे दरबार भरवला. भीम्याचा मोठा सन्मान केला. त्याला जरतारी फेटा बांधला. पागेचा घोडा, सोन्याचा तोडा अंदन दिला. शेटीये भाटीये साऱ्यांच्याकडून वचनचिठ्ठ्या लिहून दिल्या. भीम्याने चोरी सोडली. राजा आणि रयत त्याला मानानं पोसू लागले. एकामागे तीन पिढ्या हा मोकासा चालू राहिला.
गण्या गट्टसोडी, भीम्याच्या कुळीतला चौथा पुरुष. गण्या नेमत्याचा जाणता झाला तेव्हा अघटित काय झालं? देशातली संस्थानं बुडून गेली. राज्य लोकांच्या हाती आलं. त्याचा परिणाम काय झाला? गण्याच्या घराण्याचा मान मातीला मिळाला. राजाकडची रसद बंद पडली. शेटीये भाटीये अंगणात उभा राहू देईनात. गण्यानं अर्ज लिहिला, मुंबई सरकारकडे रवाना केला. मालटोकीच्या महालकऱ्यांनी त्याला बोलावून घेतलं. हातावर हात धरला नाही, मायेचा हात पाठीवर ठेवला. महालकरी बोलला, गणू गणू, इथनं तिथनं सारी सारखी, एकाचा काच दुसऱ्याला होऊ नये. इनाम मोकासा, नव्या राज्यात उरायचा नाही. आयत्याची हाव धरू नकोस. सरकार तुला भुई देईल, काळी आई पिकवून खा. गण्यानं मांडू लावली. सरकारी एकर ताब्यात घेतला. एकराच्या कोपऱ्यावर खोप बांधली. त्यात बिचारा राहू लागला. नंदीवाल्याची लेक सांगून आली. गण्याचं तिचं लगीन झालं. दिवस गेले, मास गेले, दोन तोंड होती, पाच झाली. गण्या बापडा राबत होता. ढेकूळ ढेकूळ फोडीत होता. काळी आई नांगरीत होता. नांगर कुळव जोडीत होता. चाड्यावर मूठ सोडीत होता. पोटापुरते पीक काढीत होता. उलता फसा पालता फसा, दळिद्र्या तुझा संसार कसा. गणू आपणांशी बोलत होता. औक्षाची वाट चालत होता. एका दुपारी काय झालं, गणू बसला गडग्यावर. अवतीभोवती कुणीच नव्हतं. माणूस नव्हतं, कानूच नव्हतं. काव म्हटल्या कावळा नव्हता, चिव म्हटल्या चिमणी नव्हती. रखरखणाऱ्या एकांतात मनाचे डोळे उघडे झाले. गणूच्या डोळ्यांना भीम्या दिसला. गणूला पाहून तो खदखद हसला. गणूची त्याने रेवडी उडवली. भीम्या म्हणाला, गणू गणू, तुला माझा कसा म्हणू? शेतकीचा धंदा सोडून दे, खांद्यावरती कुऱ्हाड घे, चार दरोडे घालीत जा, खांदाडीवर पैका आणीत जा. माझा मान तू कमव, पैसेवाल्यांना पुन्हा दमव. गणूला ते पटलं. त्यानं धंदा सुरू केला. खिशापासून गळ्यापर्यंत गणू चराचर कापत सुटला. त्याचा तवा तापू लागला. बायको पोळ्या भाजू लागली. रोज दिवाळी होऊ लागली. होता होता झालं काय, पळता पळता गुंतला पाय. गण्याला पोलिसांनी पकडलं. मन मन बेड्यांनी जखडलं. पोलिसांनी खोप धुवून दिली. गाठची पुंजी सरून गेली. चार तोंडे खाणारी गण्याची बायको करील काय? पदरी होता एक एकर, तो कुणी नांगरीना. आता पीक यायचं कसं? गण्याच्या पोरांचं व्हायचं कसं?
एक सकाळी बाईल उठली, तुरुंगात जाऊन गण्याला भेटली. बाईल म्हणाली, पोरांच्या बाप्पा, आता जीणं जगवत नाही, पुढचं भाकीत सांगवत नाही. चैत गेला, वैशाख गेला, जमीन कुणी नांगरत नाही. जमिनीत पीक काढू कशी, पोराठोरांना वाढू कशी? वडिलांचा धडा गिरवलास, बेड्या घालून मिरवलास, तुझा तूच फसलास, गजांच्या आड बसलास, बाप जाद्यांचं नाव वाढलं कुठं? गणू म्हणाला, पोरांची आई, असं काही होणार नाही. बाप जादे अनपढ होते, आम्ही कागद वाचतो लिहितो, बघत राहा, ध्यानी येईल. वाचण्या लिहिण्यानं काय होणार? बाईल बिचारी फनफनत आली. फनफन करीत माघारी गेली. वर्तमानपत्र छापत होती, गण्याच्या वार्ता छापत होती. सोन्याच्या लगडी गण्यानं चोरल्या, कुठं कोण जाणे मातीत पुरल्या. छाप्यातल्या वार्त्याने पोलीस चिडले, गण्याच्या अंगावर तुटून पडले. गण्यानं मार खा खा खाल्ला. घरच्या बाईला कागद लिहिला. लिहिला कागद तपासाला आला. तपासणारा साहेब लाल झाला. कागदात असं होतं काय? लेकरांच्या माऊली धुंडून काढ, रानात आहे वडाचं झाड, झाडाची सावली सरते तिथं, सोनं गावल अर्ध पोतं. सात हात खाली खन, सापडलं तरी नाहीच म्हण. खाली धरतीवर आभाळ, तुझी लेकरं तूच सांभाळ. कागद बाईला पोचला नाही. तिनं काही वाचला नाही. ती बिचारी चिंतेत होती. तिची बुडाली होती शेती. नांगरणी वाचून पेरा कुठला? तिचा पुरता धीर सुटला. होतं त्यात आणखी वाढ. पोलिसांची आली धाड. पोलीस लोकांनी काय केलं? वडाचं झाड शोधून काढलं. त्याच्या फांद्या लांब गेल्या, एकरभर पडती सावल्या. पोलीस म्हणती खून पकडा, लपलं सोनं शोधून काढा. पोलीस बसले माती उपसत, सावली गेली अकसत अकसत. पोलीस माग पोलीस धावले, उकळून उकळून पुरते पुरते भागले. त्यांची मेहनत वाया गेली, जमीन सारी खंदून झाली. चकवा चकवा म्हणत म्हणत पोलीस गेले तनतनत. दुसऱ्या दिवशी बाईल उठली, तुरुंगात जाऊन गण्याला भेटली. गण्या म्हणाला, छान झालं, सारं नार नांगरून गेलं. आता बघून वापसा, जोंधळा पेर पसा बसा. एक साल ठीक जाईल, तवर माझी सुटका होईल. मागची पिढी अडाणी, आजची पिढी शहाणी. शिक्षणानं काय केलं? चोरांनाही चातुर्य आलं.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.